नमस्कार, मी प्राध्यापक राजेंद्र देशमुख. मी खरं तर थिएटरच्या बाबतीमध्ये बऱ्यापैकी जाणकार आहे आणि अनेक वर्षांपासून वर्तमानपत्रामध्ये समीक्षण पण लिहित असतो. सार्थ अभिमान आहे संपूर्ण मल्हारा फॅमिलीच्याबद्दल. अत्यंत कलात्मक दृष्टी असलेला हा परिवार आहे आणि या परिवारातली एक सुकन्या, त्यांची लेक आनंद भाऊंची, ती आज मुंबईत जाऊन वर्कशॉप्स अटेंड करते. त्याच्यासाठी राजस्थानी पद्धतीचा तो सगळं ती शिकली भाषा, तर प्रयत्नांची पराकाष्ठा केल्यामुळे आज यशाचं चांदणं आपल्याला बघायला मिळालं. First movie, I repeat, first मूवीमध्ये सुद्धा ते लेंथ ऑफ कॅरेक्टर काय आहे, कास्टिंगची प्रॉमिनन्सी काय आहे, हे याच्यापेक्षासुद्धा तिने जो रोल प्ले केलेला आहे तो अतिशय मनापासनं केलेला आहे. आणि हे मनापासनं करणं, प्रामाणिकपणे करणं हे सगळ्यांना जमत नाही आणि पहिल्या प्रयत्नात तन्वी ही यशस्वी झालेली आहे. आणि तन्वीच्या या सगळ्या पहिलं जे पाऊल पडलं आहे आपल्या जळगावकर तन्वीचं या चंदेरी दुनियेमध्ये, तर हॅट्स ऑफ पूर्ण मल्हारा फॅमिलीचं मी मनापासून अभिनंदन करतो.